ही मुगाची भाजी करते मी आज. हे मोठं मोड काढून घेतले 2 दिवस मुगाला, त्याच्यासाठी हे वाटप तयार केलं आहे. हा अर्धा कांदा, कारण थोडीच भाजी आहे, अर्धा कांदा, 2 तुकडे आल्याचे, 4 पाकळ्या लसणीच्या, यात थोडंसं ओलं खोबरं, 1 टमाटा, हा आणि त्याच्यात गरम मसाल्याची पावडर अर्धा चमचा एक, हे हळद, एवढं वाटप वाटणार आहे. हे बघा, आता मी कांदा बिंदा नाही फोडलेला इथे, याला फक्त लसूण आणि कढीपत्ता. कांदा वाटून घेतला आहे ना वाटपात. हर्षलला आमच्या आवडत पण नाही जास्त. चांगलं लाल होऊ दे कढीपत्ता ना लसूण. असं वाजतं ना. हे वाटप वाटलं ना, चांगलं परतून घ्यायचं असं. त्याला एक वाफ काढून घ्यायची, हे टाकायचं मग मूग. या वाटपात आता हे मूग टाकले. आता हे शिजू द्यायचे अशी झाकण मारून, चांगलं मूग शिजलं पाहिजे. हां, आपण मीठ टाकायचं चवीपुरतं आणि परत झाकून ठेवायचं. चांगलं मोड शिजलं पाहिजे बस. हा तिखट मसाला मी आधी टाकला नव्हता, हा 1 चमचा. का ते फोडणीवर जर टाकला ना तर मसाला तो करपतो, त्याची चव वेगळी होते मग. म्हणून मी आज म्हटलं असा करून बघूया. आधी ते मसाला ते वाटलेलं वाटप तेवढं मी परतून घेतलं आणि तिखट मसाला आत्ता टाकला मी. हा बघा, आता आता शिजत आलेत मूग, थोडं शिजायला पाहिजे अजून.
भाजी हां, ही आपली मुगाची भाजी तयार झाली. आता हर्षल आला, हे द्याला त्याला. ही इडली सकाळी बनवली, मी दाखवली नाही. सकाळी गडबड असते ना शाळेत जायची त्याची. इडली चटणी सकाळी बनवून झाली, पण हे आता त्याला मुगाची भाजी खास त्याला आवडते, मोडाची भाजी नाही इडली, म्हणून आत्ता त्याला ही भाजी बनवून ठेवली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.